दिनांक 20 सप्टेंबर 2019 रोजी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास ऑनलाईन पार्सलची वाहतूक करणारा ट्रक क्रमांक KA 51 5312 हा उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे आला आणि त्या ट्रकमधून ट्रकच्या सहकार्याने त्यासोबत असणाऱ्या चालकाचा मृतदेहच खाली उतरवला. याबाबत सविस्तर माहिती अशी की ऑनलाईन पार्सलची वाहतूक करणारा ट्रक क्रमांक KA 51 5312ला घेऊन दोन चालक निघाले होते. ट्रक मुंबई आग्रा महामार्गावर असताना एका चालकाच्या छातीत दुखू लागले आणि ही बाब त्याने आपल्या सहचालकास सांगितली. त्यानंतर सहचालकाने सांगितले की तुम्ही मागे आराम करा, दवाखाना आल्यावर आपण त्या ठिकाणी दाखवून देऊ. दवाखाना आल्यानंतर गाडी थांबवून सहचालकाने हरगोविंद नामक त्याच्या सहचालकाला उठवले, पण तो उठला नाही. त्याला वाटले याची तब्येत जास्त खराब झाली असावी आणि त्याने डॉक्टरांनाच गाडीजवळ आणले. डॉक्टरांनी तपासणी अंती सांगितले की हा मयत झाला आहे, यास आपण शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयास घेऊन जावे आणि तो सहचालक त्याच्या चालकाचा मृतदेह त्या गाडीतून उतरवित होता आणि उतरवून तो उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे आणला. पाहताना हे दृश्य खूप हृदयविदारक होते. त्यास हृदयविकाराचा तीव्र झटका आला असावा असा प्राथमिक अंदाज काढण्यात येत होता. पुढील तपास सांगवी पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
भैया, कहाँ से हो आप?
हम MP Sheopur जिले से हैं।
ये क्या हुआ था अभी?
इनमें सुबह इनको छाती में दर्द हुआ, हम सो रहे थे तो ये ड्राइविंग कर रहे थे, तो हमारे को जगाया, हम फिर जगे तो हमने बोला करो आप रेस्ट कर लो, हम चला लेते हैं, ड्राइविंग कर लेते हैं, कहीं हॉस्पिटल आएगा तो हम आपको जगा के मतलब दवाई गोली जो है वो आपको करा देंगे।
निकल।
तो आगे हॉस्पिटल आया तो वहाँ जगाया इनको, तो जगे नहीं। फिर हमने हिलाया इनको, फिर भी नहीं हिले। फिर हम हॉस्पिटल में गए तो डॉक्टर को बुला के लाए, ऐसी ऐसी बात है तो ऐसी सिचुएशन है तो वो आ नहीं सकते, तो आप चलो एक बार चेक कर लो। डॉक्टर आए, फिर चेक किया तो बोले इनकी डेथ हो गई। बोले हाँ।
डेथ हो गई। उनका नाम क्या है?
उनका हरगोविंद।
हरगोविंद का उम्र कितना आएगा?
सर उम्र का तो अंदाज नहीं सर हमारे को, क्योंकि सर हमारा डिलीवरी में हर चक्कर रूट चेंज होता है, गाड़ी चेंज होता है, ड्राइवर पार्टनर भी चेंज हो जाता है।
हाँ, पार्टनर चेंज होता है। अभी ये डिलीवरी का गाड़ी है क्या सब?
डिलीवरी का गाड़ी इसमें ऑनलाइन पार्सल देता था।
इसमें क्या है? ऑनलाइन।